बातमी आहे निलंगामधून. घराची कडा अंगण दाखवतो आणि शहराची कडा रस्ते, पिण्याचे पाणी, पथदिवे आणि मुख्यतः स्वच्छता यावर अवलंबून असते. निलंगा शहरात गेल्या अनेक वर्षांपासून शिवाजीनगर भाग हे विकासापासून कोसोदूर असल्याचे सांगितले जाते. प्रत्यक्षात जाईल त्या गल्लीत, जाईल त्या वार्डात खणलेले रस्ते, खणलेल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी घाण पाण्याने तुंबलेल्या नाल्या, रस्त्याच्या कडेला पथदिवे आहेत, त्यात लाईटच गायब झाली आहे. पिण्यासाठी पाणी 24 तास पुरवठा होईल असे आश्वासन नेत्यांनी दिले, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून ते आजपर्यंत शिवाजीनगर भागात मतदारांकडून मतदान घेण्यासाठी अनेक पक्षातील नेते मंडळी, त्यांचे उमेदवार जनतेसमोर मोठमोठी आश्वासनांची खैरात वाटप करून गेले. मतदारांनी नगरपालिका निवडणुकीत भरघोस मतदान देऊन प्रतिसादही दिले. निवडणूक संपली, निवडून आले, पुन्हा उजेडात हातात विकास करा म्हणत मतदारांनी दिवे घेऊन निवडून आलेल्या पक्षांतील नेत्यांना शोधले तरी या शिवाजीनगर भागातील विकासापासून वंचित राहिलेल्या बेचिराख मतदारांना विकासाचा रथ चालवून तारणार तरी कोण, हा प्रश्न विचारला जातोय. एक विशेष बाब म्हणजे गेल्या 4 वर्षांपासून नगरपरिषद निवडणूक न झाल्याने प्रशासक असल्याने तिथं अंधाधुंद कारभार जोमात सुरू आहे. कोण किती कामे निकृष्ट दर्जाची करील, किती माया जमवता येईल, गुत्तेदार कामे करून बिल उचलवून मोकळे तर अधिकारी मलाई खाऊन मजेत. मग जनतेचा वाली कोण? मुख्याधिकारी निवासी राहत नाही तर नगरपरिषदेमध्ये येतात. कधी हा प्रश्न जनतेला पडलेला आहे? मुख्याधिकारी दाखवा आणि 1000 रुपये मिळवा असे बॅनर्सही शहरात लावण्यात आले होते. अशी परिस्थिती असल्याची चर्चा शहरात होऊ लागली आहे. शहरात गल्ली ते मुख्य रस्त्यावर अंधारच अंधार, मग विकास झाला कुठं? गुत्तेदारांचा, पदाधिकारी यांचा का मलाई खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा? बेचिराख झालेल्या वार्डाचा विकास करून तारणार तरी कोण?
मी जिथे उभा आहे ते निलंग्याचा मुख्य शहरातला एक मुख्य भाग आहे आणि या भागामध्ये मी जिथे आपल्याला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते डम्पिंग ग्राउंड अजिबात नाही, हे विशेष, कारण हे शिवाजीनगर भाग आहे आणि या भागामध्ये कचऱ्याचा ढिगारा, एवढी दुर्गंधी आणि नाल्या एवढे तुंबलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. याचं कारण असं आहे की सांगितलं असं गेलं की 4 वर्षापूर्वी प्रशासक असल्यामुळे या ठिकाणचे कामं वगैरे झाले नाही असं सांगण्यात येतो आहे, परंतु तो कारण वेगळ्या बाजूला ठेवा, कारण <clears throat> 1995 साली हे जे मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याचं काम करण्यात आलं होतं, त्याच्यानंतर ह्या रस्त्याचं काम करण्यात आलं नाही. विशेषतः आरोग्याची काळजी जनतेची कशी घ्यावी याची सर्वस्व जबाबदारी अर्थात मुख्याधिकारी यांची असताना सुद्धा मुख्याधिकारी याकडे लक्ष देत नाही काय, हा प्रश्न निर्माण होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> या भागामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला नाला पूर्ण तुंबलेले, अक्षर तुम्ही बघू शकता की हे जे घरामध्ये राहणारे जे व्यक्ती होते, कुटुंब होतं, ही घाण पाणी, सांड पाणी, दुर्गंधीचं पाणी पूर्ण घरात येत असल्यामुळे त्यांनी चक्क इथं राहणंच बंद केलेलं आहे. आपण बघा, गेटपासून पूर्ण पाणी तो मध्ये घराच्या मध्ये शिरतोय आणि त्याच्यामुळे दुर्गंधी पसरून पसरून <clears throat> त्या ठिकाणी लोकांना भरपूर त्रास होतोय आणि त्याच्यामुळे त्यांनी घर सोडलेलं आहे. ह्याचंही जबाबदार स्वतः त्या ठिकाणचे नगरपालिका आहे असं गृहीत धरलं तर काही वावगं ठरणार नाही, चुकीचं नाही आहे. खरं तर 2016मध्ये ज्यावेळेस नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे हे झाल्यानंतर निलंग्याचा विकास होत असताना दिसत होता किंवा पाहायला मिळत होता आणि विकास झालेला आहे, परंतु तो विकासाचा रथ तिथं अडकला. कारण या ठिकाणची तुम्ही एक बाजू बघितली तर याच पोलावरती विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या पोलावरती भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही पदाधिकाऱ्यांनी येऊन इथं फलक लावलेले होते की हे रस्ता मंजूर झालेला आहे आणि या रस्त्याला 15 लाख, 20 लाख, 25 लाख हे झालेले आहेत. मात्र ह्याच रस्त्यावरती पहिलं काम करण्यात आलं आणि पुन्हा ते खणण्यात आलं पाईपलाईनसाठी आणि तो रस्ता नेस्तनाबूत करण्यात आला. चिखलामध्ये प्रवासी या ठिकाणी, या रहिवासी या ठिकाणी ये जा करतात. विशेषतः आता आरोग्याची काळजी घ्यायची कोणी हा प्रश्न निर्माण होतोय, कारण तो पाणी मूलभूत सुविधा आहे. पाणी पुरवठा करणे, वीज पुरवठा करणे, स्वच्छता आणि त्याचबरोबर पददिवे. पददिवे आहेत, लाईट नाही आहे, पाणी आहे, फिल्टर पाणी आपल्याला मिळत नाही आहे आणि 24 तास पाणी मिळेल असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं होतं. मात्र नगरपालिकेच्या वतीनं देण्यात आजही पुरवठा 24 तास देण्यात येत नाही, हे विशेष. आणि ह्या दुर्गंधीमध्ये जे कोणी ये जा करतात ना त्यांच्या आरोग्याला या ठिकाणी धोका आहे. मी तुम्हाला सांगतो, आता मी इथं पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, इथं वास घाण दुर्गंधी येते. कसं इथून नागरिक येतात जातात हे काही सांगता येणार नाही, कारण अक्षरशः एवढं घाण वास या ठिकाणी येत आहे की तुम्हाला आल्यानंतर माहीत होईल की कशा पद्धतीचं हे साम्राज्य या पसरलेलं आहे. ही डम्पिंग ग्राउंडची अवस्था करून ठेवलेली आहे. डम्पिंग ग्राउंड आता बघा, इथून ये जा करण्यासाठी जे लोक येतात ना त्यांना अक्षरशः आरोग्याला मुठीत धरून किंवा धोका निर्माण करून त्या ठिकाणी यावं जावं लागतं आहे. आणि खरं तर हे नगरपालिकेच्या वतीनं अपयश आपण सांगूया. निलंगा शहरातल्या विविध भागातल्या आपण अपडेट आपल्याला पोहोचणार आहोत, परंतु हे मुख्य रस्ता आहे. आपण पाठीमागे बघितलं तर ही आईचं मंदिर आपल्याला दिसून येईल. हा रस्ता मंजूर झाल्याचा फलक की स्वतः नगरपालिके विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी लावण्यात आला होता. परंतु खरं तर आईचे दर्शन करण्यासाठी, मंदिराचे दर्शन करण्यासाठी आणि भाविभक्त हजारो संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात. मात्र याही रस्त्याचं काम आतापर्यंत झालं नाही. आपण पाहू शकता की 1995 साली माजी आमदार कॉम्रेड माणिक जाधव यांच्या माध्यमातून झालेला हा रस्ता आहे. मी अनेक जुन्या लोकांना विचारणा केली, त्यांनी सांगितले की हे 1995चा रस्ता आहे. मग हा रस्ता करणार कोणी? विशेष असं सांगितलं जातं की जाणीवपूर्वक या प्रभागामध्ये, या वार्डामध्ये विकास कामं होत नाही आहे. मात्र <coughs> माजी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून अनेक समाजासाठी विकास कामे करण्यात आलेली होती आणि ते करत आहेत असं सांगण्यात आलं. मात्र खालचे जे पदाधिकारी आहेत किंवा जे कोणी कामं करणारे गुत्तेदार आहेत आणि नगरपालिका विशेषतः यांच्या माध्यमातून कुठेतरी लोकांना नाहक त्रास दिला जातो, जनतेला नाहक त्रास दिला जातोय. आणि अनेक ठिकाणी तर असे कामं करण्यात आले आहेत. तुम्ही बघू शकता की अनेक ठिकाणी असे कामं झालेले आहेत निलंगा शहरामध्ये की अक्षरशः लाखो रुपये त्या रस्त्यावर खर्च करून सुद्धा तो रस्ता पाण्यात गेला आणि अक्षरशः उकळून गेला. MB झाली, पैसे निघाले, आज ते मजेमध्ये आहेत, कारण मोठ्या मोठ्या ठिकाणी ते राहतात, त्याच्यामुळे ते मजेमध्ये आहेत. आणि सजा आणि त्रास हे नागरिकांना आणि रहिवाशांना करावं लागते, सहन करावं लागते. हे दुर्दैवी आहे. विकासाचे गप्पा मारणं हे चुकीचं आहे असं म्हटलं जात आहे. मात्र विकासाचं रथ जे थांबलं आणि त्याच्यानंतर जे 4 वर्ष प्रशासक आलं, त्या प्रशासनानं जाणीवपूर्वक लोकांना नाहक त्रास दिलं असं जनतेचं मत आहे. तुम्ही बघू शकता हे ग्राउंड जे आहे ना, हे डम्पिंग ग्राउंड नाही आहे, निलंगा शहराचा मुख्य भाग आहे. आणि याच भागामध्ये कचरा, दुर्गंधी, नाल्यात तुंबलेले आणि अक्षरशः लोकांना आरोग्यासोबत जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याकडे खरंच प्रशासन सतर्क राहील का? सावधानी म्हणून आरोग्याला धोका निर्माण जनतेला होऊ नये म्हणून काय उपाययोजना करेल का, हे महत्त्वाचं ठरेल. मात्र या ठिकाणचे जे रहिवासी आहेत ते कंटाळलेले आहेत, म्हणून त्यांनी एक फलक लावले होते, मत मागण्यासाठी तुम्ही आमच्याकडे येऊ नका, कारण आम्ही मत तुम्हाला देणार नाही. कारण 5 वर्ष म्हणजे 1825 दिवस तुम्ही गायब असता आणि 25 दिवस फक्त निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या समोर येता, हातपाय जोडता आणि विनंती करता आणि विकासाचे गप्पा हाणता, मात्र आमचा विकास केला जात नाही. कोणाचा बदला कोण घेत आहे?
कोण जाणीवपूर्वक विकास कामं डावलत आहे आणि जनतेला नाहक त्रास कोण देत आहे, याचा सर्व सर्व जबाबदार हे निलंगा नगरपालिका आहे आणि विशेषतः हे मुख्याधिकारी सुंदर बोंदरे आहेत. कारण त्यांना वारंवार ॲप्लिकेशन देऊन, वारंवार अर्ज अर्ज करूनसुद्धा या ठिकाणच्या नागरिकांची दखल आणि विचार ते करत नाही, हे अतिशय दुर्दैवी आहे. असे जर अधिकारी जर आपल्याला लाभले तर निलंग्याचा विकास दूर राहिला. मात्र शहराची कळा हे रस्ते आणि नाल्या दाखवतात, घराची कळा हे अंगण दाखवत आहे. त्याच पद्धतीने आज शहराची कळा का झालेली आहे हे आपण बघितलेलं आहे. मी असलम जारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.